माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातील एक मोठे नेते आहेत, पण या महाराष्ट्राने कायम त्यांची बदलणारी भूमिका बघितलेली आहे. 2019च्या लोकसभेच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने तत्कालीन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांच्या विरुद्ध त्यांनी प्रचार केला. 2024च्या लोकसभेच्या वेळेला केवळ आणि केवळ माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान बनवायचं यासाठी म्हणून समर्थन दिलं. विधानसभेला नक्की ते महायुतीमध्ये येणार, जवळ येणार, भाजपबरोबर अंडरस्टँडिंग करणार, अशा प्रकारची गोंधळलेली भूमिका ही मनसेची राहिली. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याला लोकसभेमध्ये जरी अपेक्षित यश मिळालं नाही, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा जनतेसमोर गेला. महाराष्ट्रातील जनतेशी नाळ जोडून लोकांचे प्रश्न समजून ते सोडवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. कायम ऋतूप्रमाणे आपली भूमिका बदलणारी मनसे, माझी तर त्यांना विनंती आहे की ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी जवळजवळ 128 जागा लढवल्या, 1.55% मतं फक्त मनसेला भेटली. आज अशी परिस्थिती आहे की निवडणूक आयोग त्यांचं चिन्ह रेल्वे इंजिन हे त्यांच्यापासून जातं का ही परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ला 42 जागा कशा मिळाल्या याच्यावर चिंतन करण्यापेक्षा आपला पक्ष कसा वाचेल, आपल्या पक्षामध्ये लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी कसे टिकतील आणि महाराष्ट्रातील जनता आपली भूमिका स्वीकारेल का याच्यावर त्यांनी आत्मचिंतन केलं तर ते त्यांच्या पक्षासाठी अधिक संयुक्तिक आणि योग्य राहील. 2019च्या लोकसभेची सगळी त्यांची भाषणं बघा, ती काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार जिथे जिथे होते तिथे तिथे ते प्रचाराला गेले आणि महायुतीच्या विरुद्ध त्यांनी प्रचार केला. माननीय नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये केलेला विकास कसा खोटा आहे अशा प्रकारची भाषणं केली. तीच 2024ला लोकसभेची त्यांची भाषणं बघा, केवळ आणि केवळ माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा निवडून आणायचंय यासाठी मी समर्थन देतोय अशा प्रकारची स्पष्ट भूमिका घेतली. या गोंधळलेल्या अवस्थेमुळे महाराष्ट्राच्या जनतेला कधीही त्यांच्या भूमिकेवर विश्वास राहिला नाही.
2009मध्ये 13 आमदार निवडून घवघवीत यश जे मनसेला मिळालं, हे त्यानंतर झालेल्या प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 14ला त्यांचा एक आमदार निवडून आला, 19ला एक आमदार निवडून आला आणि आता तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व देखील त्या पक्षाचं नाही. म्हणून आत्मचिंतन करण्याची गरज खऱ्या अर्थाने त्यांना आणि त्यांच्या पक्षाला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला इलेक्शन पिटिशन दाखल करण्यासाठी 30 दिवस असतात. आपल्या उमेदवारांना जर तिथल्या निकालावर विश्वास नव्हता तर इलेक्शन पिटिशन्स आपण दाखल करायला पाहिजे होत्या, रिकाउंट अर्ज करायला पाहिजे होते. पण तसं न करता अचानक नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकांनंतर 3 महिन्यानंतर EVMवर आपण जर संशय व्यक्त करत असाल तर त्याला काहीही अर्थ नाही. आपल्याला जर संशय होता तर आपल्याकडे कायदेशीर मार्ग उपलब्ध होते. माननीय बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. 8 वेळा ते निवडून आलेत. अनेक वेळा अँटी इन्कम्बन्सी उमेदवाराविरुद्ध देखील येते. ज्या प्रकारचं वातावरण संगमनेर विधानसभेमध्ये होतं तिथल्या जनतेने एका नवतरुणाला निवडून दिलं. शेवटी लोकशाहीमध्ये जनतेने जो निर्णय दिलाय हा आपल्याला मान्य करायचा असतो. आणि कल्याण ग्रामीणमधनं राजू पाटील यांना त्यांच्या गावातनंच एक मत पडलं अशा प्रकारचा देखील त्यांनी उल्लेख भाषणामध्ये केला. राजू पाटलांकडेही संधी होती इलेक्शन पिटिशन दाखल करायची, रिकाउंटिंग मागायची, ती त्यांनी करायला हवी होती. केवळ EVMवर संशय व्यक्त करून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला संपूर्णपणे नाकारलं. 288च्या त्या विधानसभेमध्ये एक देखील सदस्य महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिला नाही, हेच याच्यातलं सत्य आहे.